नमस्कार, Pushpa's Kitchenमध्ये आज आपण उन्हाळा स्पेशल papala कसा बनवायचा हे बघणार आहोत. आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहे तर लहान मुलांसाठी ही खास रेसिपी तुमच्यासाठी. तर त्यासाठी मी हा papala घेतलेला आहे. हा रव्याचा बनवतो आपण. याची पण रेसिपी कशी बनवायची हे तुम्हाला बघायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर यासाठी मी इथे जिरं, त्यानंतर मोहरी, हळद, तिखट, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि हे वाटाणे धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून घेतली आणि कांदा एक बारीक चिरून घेतलेला आहे. आणि आपण एवढ्या पापड्यासाठी हे एवढं पाणी गरम करून घेणार आहे. इकडे मी सर्वात पहिले हे पाणी गरम करायला ठेवते. आपलं इकडे तेल पण टाकून झालेलं आहे कढईमध्ये. इथे मी दोन मोठे चम्मच तेल घेतलेलं आहे. आता यात आपण अर्धा चम्मच जिरं आणि अर्धा चम्मच मोहरी टाकून घेऊ. त्यानंतर मी जो बारीक चा कांदा चिरून घेतला होता तो कांदा टाकून घेऊ आणि त्यासोबतच मी हे धुतलेले वाटाणे पण टाकून घेणार. आता हे चांगलं मिक्स करून आपण दोन मिनिट यावर झाकण ठेवू, म्हणजे हे वाटाणे चांगले होतील त्यासाठी. तर आता दोन मिनिटांनी हे वाटाणे झालेले आहेत. तर त्यात आपण हे अर्धा चम्मच हळद टाकून घेऊ छोट्या चम्मचनी. त्यानंतर चवीनुसार तिखट, इथे तिखट याला कमीच लागते तर मी अर्धा चम्मच घेतलेला आहे तिखट याच्यासाठी. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊ. हा papala खूप सिंपल आहे, जास्त काही लागत नाही यासाठी. बस आपण तिखट हळद टाकून घेतली आणि आपण यात हा papala आता चांगला मिक्स करून थोडासा दोन मिनिट भाजून घेणार. त्यानंतर यात आपण ही चवीनुसार साखर टाकणार आहे थोडीशी, एकदम कमी म्हणजे अर्ध्याच्या अर्धा चम्मच घेतलेली आहे मी इथे साखर. आणि आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ अजून एकदा. आणि इकडे आपलं पाणी पण उकडलेलं आहे तर ते पाणी पण आता आपण टाकून घेऊ. थोडं थोडं करून आपण हे पाणी टाकून घेणार, एकदाच पूर्ण नाही टाकायचं. तर आता मला वाटत आहे की यात अजून पाणी लागेल तर मी अजून थोडंसं टाकून घेणार. आणि दोन मिनिट झाकण ठेवू आता आपण यावर. आणि दोन मिनिटांनी आपण जी कोथिंबीर बारीक चिरली होती ती कोथिंबीर टाकून अजून मिक्स करून आपण दोन मिनिटांसाठी राहू देणार आहे याला, म्हणजे त्या कोथिंबीरचा सुगंध त्याला चांगला येतो. आणि बस आता दोन मिनिटांनंतर हा आपला papala खाण्यासाठी रेडी आहे. तर ही डिश तुम्ही अशी गरमागरम सर्व करू शकता. गरम खाण्यातच याची खूप मजा आहे. आणि ही डिश तुम्ही लहान लेकरांना पण खूप आवडेल, तर तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला ही डिश आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.